नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मिरजेतील तिरंगा चौक येथे सर्वधर्म समभाव यांच्या वतीने इफ्तार पार्टी. तिरंगा चौक मिरज येथे तिरंगा न्यूज महाराष्ट्रच्या चौथ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सर्वधर्म समभाव इफ्तार पार्टीचे आयोजन संस्थापकीय मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, कार्यकारी संपादक जनाब युनुस बागवान, सुरभी रेस्टॉरंट यासीन पटेल, प्रतिनिधी महेश मोहिते, छायाचित्रकार रोहित कांबळे, फैयाज डोगरे, निजाम मणेर, वासिम मणेर, अमन पठाण, शाबुद्दीन मणेर, यासीन मणेर यांनी मिरज येथील तिरंगा चौक लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस नजीक केले होते. सदर प्रसंगी सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार ईश्वर हुलवान, सूर्यकांत कुकडे, नजीरभाई झारी, रमेश अण्णा लाड, जनाब नदीप, गणेश कांबळे यांच्या सन्माननीय उपस्थितीत शुभेच्छापर तिरंगा न्यूज महाराष्ट्रच्या निर्भीड पत्रकारितेची माहिती व जनसंपर्क व्यक्त करीत संपन्न झाला.